मंडळी, बाहेर भरपूर पाऊस पडत आहे आणि या पावसात ना गरम गरम काहीतरी प्यायला आवडतंच ना, अशी गरमागरम कढी मी या ठिकाणी तयार केलेली आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात बनवून ही रेसिपी तयार होते. आता कढीबरोबर छानपैकी खुसखुशीत या ठिकाणी ना भजीही तयार केलेली आहेत. आता कढी भजी म्हटलं आणि गरम गरम खायचा बेत एक वेगळाच असतो. चला मग ही पटकन दहा मिनिटात होणारी रेसिपी कशी करायची ते पाहूया. कढी आणि भजी तयार करण्यासाठी ना सुरुवातीला आपण ठेचा तयार करून घेणार आहोत. आठ ते नऊ या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तव्यावरती भाजून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे, एक लसणीचा गड्डा, साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी या ठिकाणी कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरवरती याला ओबडधोबड आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. आता या ठिकाणी ना एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या आपल्याला सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर थोडंसं मीठ कांद्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेला ठेच्यातील एक चमचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. तुम्ही हवं असल्यास यामध्ये लाल तिखटही घालू शकता. अर्धा चमचा या ठिकाणी ओवा हातावरती क्रश करून घातला, तसेच दीड वाटी बेसन पीठ घालायचं आहे. कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून भज्याच्या पिठाप्रमाणे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि खायचा सोडा भज्याच्या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता भज्याचे पीठ या ठिकाणी ना झाकण ठेवून आपल्याला बाजूला ठेवायचे आहे. भज्याचे पीठ भिजते तोपर्यंत आपण कढीची तयार करून घेऊया. सुरुवातीला कढीसाठीचा जो लागणारा मसाला आहे तो करून घेणार आहोत. यासाठी अर्धी वाटी ओलं खोबरं आहे. ओलं खोबऱ्याने ना कढी अगदी चविष्ट बनते, नक्की घालून बघा. अर्धा इंच अद्रक आहे, तसेच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे, अर्धा चमचा जिरे आहेत आणि कढीपत्त्याची काही पाने आहेत. आता हे सर्व मिक्सरवरती आपल्याला बारीक याचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. कढीसाठी ना या ठिकाणी एक वाटी दही घेतलेलं आहे. दही हे माझं फ्रेश दही आहे. आता यामध्ये ना एक वाटी दहीसाठी दीड वाटी पाणी घालत आहे, तसेच दोन चमचे या ठिकाणी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर एक चमचा या ठिकाणी साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, तसेच अर्धा चमचा हळद घालायची आहे. रवीच्या साहाय्याने कढीसाठीचं लागणारं पातळ बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. कढीसाठीचं लागणारं पातळ बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. कढीला फोडणी देण्या अगोदर ना तेल गरम करून घेऊया. आता गरम तेल झाले की लगेच यातील एक चमचा आपल्याला गरम तेल ना भज्याच्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बॅटरमध्ये कडलेलं तेल घातले की काय होतं की भजी अगदी खुसखुशीत खायला लागतात. आता आपण भजी सोडून घेऊया. भजी छानपैकी सोडून घ्यायची आहेत. भजी तळतात तोपर्यंत आपण ना कढीला फोडणी देऊन घेऊया. मातीच्या भांड्यामध्ये आज ना कढी तयार करणार आहोत. त्यासाठी ना मातीचं भांडं गरम करून घ्यायचं, एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये ना अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तसेच कढीपत्त्याची पानेही घालायची आहेत. चांगले परतून घ्यायचे. यामध्ये एक चमचा यामध्ये तयार करून घेतलेला एक चमचा खरडा घालायचा आहे. दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. यावेळी गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ना या कढीला तडका देऊन घ्यायचा आहे. छानपैकी तडका दिल्यानंतर ना कढीला वास सुटतो. अशा पद्धतीने कढी या ठिकाणी सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची. कढी छानपैकी शिजते तोपर्यंत या ठिकाणी दुसऱ्या बाजूला ना भजी आपली तयार झालेली आहेत. अगदी सोनेरी कलरवरती भजी आपल्याला काढून घ्यायची आहेत. भजी ही मंद आचेवर तळायची, खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. आता दुसरीही बॅच मी तळून घेते. सात ते आठ मिनटं सतत हलवत कढी या ठिकाणी शिजवून घ्यायची आहे. छानपैकी सतत ढवळत राहायचं आहे. आठ मिनिटांनंतर बघा या ठिकाणी कढी छानपैकी शिजली गेलेली आहे. मोहर आला की कढी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. या कढीला उकळी आणायची नाही आहे. मोहर आला की गॅस लगेच बंद करायचा आहे. छानपैकी गरमागरम कढी या ठिकाणी तयार झालेली आहे. यामध्ये ओलं खोबरं घातल्यामुळे ना या कढीची चव दुप्पट वाढलेली आहे. आता यामध्ये ना आपण तयार करून घेतलेली खुसखुशीत भजी घालायची आहेत. तुम्ही प्लेटमध्ये भजी घेऊन वरण कढी घेऊनही खाऊ शकता, पण अशा पद्धतीने कढीमध्ये भजी घालून पाच मिनटं भजी कढीमध्ये मुरत ठेवायची, छानपैकी खायला लागतात बरं काही कढी भजी. आता झाकण ठेवूया. पाच मिनटानंतर बघा अगदी रसरशीत कढी भज्यामध्ये उतरली गेलेली आहे आणि खायला एक नंबर लागते. फक्त कढी भजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, तुमच्या आवडीच्या पदार्थाबरोबर तुम्ही खाऊ शकता. छानपैकी या ठिकाणी ना कढी भजीची रेसिपी आपली तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.